नमस्कार मंडळी, गुड इव्हनिंग. कशा आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजेत. मित्रांनो, आज संकष्ट चतुर्थी, तर संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आमच्याकडे tulashi puja करतात, म्हणजे ह्या दिवसाला आमच्याकडे चौथी बोलतात, चौथी. तर आज tulashi puja करतील आमच्या घरी. तर आज आजचा व्हिडिओ आपला तुळशी पूजेचा होईल. आज tulashi puja आमच्याकडे कशी करतात, आमच्या काय काय पदार्थ बनवतात ते तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला
नको लावू. ही पाय कशी पोपटी पायात
हां, बघा मित्रांनो, आमचं भात ना निसवलं, पण बघा भात निसवलं, पण आता दाना आहे ना तो कौला एकदम दुधाचा दाना आहे. बघा एक बघू दाण्या का दूध
ओय दुधाचं नाही, तोडू नको तशी.
नाही, अजून अजून नाही, अजून झालेलं नाही, दूध त्याला झाले, झाला असेल दूध
दादा या अशी घ्या लागतील ना आता नीट बघून.
नाही, अजून दाना तयार व्हायचा आहे.
होत्या पाय कसा पप्पा, या पाय या बाजूशी नीट केले
हम्म, पोपेट आहे त्या. ए चला बघा आमची शेती झाली मोठी, पण थोडा ना रोगसारखा पडला असा वाटतो पातीवर.
होत्या पाय. थांब ना,
चल
थांब ना.
बघा मित्रांनो, हे भाताची पाती आहे ना, ती पाती बघा वरती अशी हे झालंय, सफेद सफेद पडले नाही झाले, तर रोगसारखा पडलाय.
याला तर गहू कोणी आले तुला?
बघ्या रोग का काय त्याला माहित नाही, पण रोग पडलाय. चल
त्या मोठा झालाय पण त्याला गहू
हम्म, कुठं चिंबोरी हे दाखव. थांब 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 थांब, मला दाखव.
ती पाय ती पाय तिथं
अरे थांब थांब थांब.
कुठं हे
हम्म, त्याचा पल्ली पल्ली त्याचा काय शिंगडात निघली त्याला. चला जाऊ द्या, आत धरायची.
म्हणलं का दुसऱ्या
बघा आमच्या विहिरीचं पाणी कसं झालं आहे.
दादा,
पाणी तर क्लिअर झालं आहे, पण याच्यामध्ये ना टिशेल पण नाही टाकलं आहे कधीपासून.
ओय दादा, दादा इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
आणि इकडे कसं विहिरीला सगळे हे झालं आहे, गवत जे झाडं झाडं निघल्यात, ती झाडांना एक दिवस तोडा लागतील. कधी नलाचं पाणी गेलं ना काय ह्या विहिरीचेच पाया पडायला लागतं, म्हणजे विहिरीचंच पाणी न्यायला लागतं आम्हाला. कसं आता सगळ्यांच्या घरी नळ आलाय तर विहिरीकडे कोण बघत नाही. चला
पप्पा या,
बघा आजचं हवामान बघा, आज काय पाऊस अख्खा दिवस नाही आलाय, मस्तपैकी ऊन पडलेलं. आणि बघा इकडचा नजारा बघा आमच्या इकडचा, आता आता कसा मस्त नजारा आहे.
पप्पा
पाऊस पण गेला.
तुला पाहिजे की चिंबोरी?
आणि इकडे घरं आमची माहिती माहीतच आहेत, ही आमची घरं.
ऐ
ए चल चला घरा. बाबा इकडे लाकडे घेऊन आला मांडव करायला.
बाबांनी सुरुवात केली मंडप करायला. बघा मंडप तयार झाला. इकडे बघा आईने आणि वहिनीने लावल्यात मोदक बनवायला, म्हणजे मोदक लावा वाला लावलेत पूजेसाठी. बायकोने वगैरे मस्तपैकी तयारी केली आणि चालले गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. इकडे इथे शालेजवळ, मराठी शाळेजवळ आमची शाळा आहे ना, मराठी शाळा, तिकडे गणपती बसवला आहे ते कचऱ्यांचे, तर तिथे ते दर्शन घ्यायला चालल्यात. बघा मी नाही जात, ते चालल्यात. <laughs> आमची पाहुणे मंडळी आली. माझी बहीण आणि भाऊजी आल्यात आज, त्यांना बोलावलं फोन करून. ए दक्ष, त्या वजन आहे बिटू, पाडशील. हे भेटलं दोन दिलं ना. बघा मांडवाला बाबाने हार वगैरे बांधून पण ठेवलेत. टायमिंग आहे चंद्राचा, पूजेचं टायमिंग आहे आठ चौतीसचा आहे.
कसं आहे ते पाहिलं. शिवानी ते फोडायचं.
काय काय ते फटाकडे दे माझ्याकडे.
दाखव कोणतं आहे, कोणा कोणतं आहे.
उघड बरं कसं दिलंय.
थांब खोलून पाहिजे.
हा वाजायला पाहिजेत पण.
कडक आहेत.
त्या लेडीज
ते रिमोट ठेवलं.
बघा इकडे बायको आणि वहिनी लावले रांगोळी काढायला, म्हणजे इकडे तुळशी पूजेची आमची तयारी चालू झाली. चिल्लर पार्टीच्या मजा मस्ती, पाहुणे मंडळी पण आले. आता पूजेला सुरुवात करतात. हे नैवेद्य वेडे हे रेकॉर्डिंग व्हायला लागलं सगळा साईडला हो. त्यांना कपडे घालता उघडात नाही जा, मस्त कपडे घालले. इकडे आईने सुरुवात केली पूजेला. बघा आठ चौतीस झाले, आता सुरुवात केली आईने. सर आता आईला पूजा करू दे पहिला, नंतर आम्ही सर्व मंडळी.
त्याला परत ॲटम बॉम्ब लागेल.
नको रे नाही सांगू आता बदल येते.
नाही सिंगल. आता नाक्यावर पोहोचलेले, आता गेलो हो.
ए चप्पल निघाला तिकडे, चप्पल चप्पल निघाला.
ए होत्या ठेवा ना या नैवेद्याना होत्या नैवेद्याना ठेवा.
ए पोरी पोरी
होत्या ना ना पोरी पोरी या या ना इकडे पोरा.
थांब थांब पोरी. अरे तशी पाडतील.
हम्म.
नाही तर नैवेद्य ठेव. ते केल्यानं ठेव ना, ते केल्यानं ठेव. हा ठेव तिथे केल्यानं. मग त्या फल तिकडे ठेव केल्यावर.
ओय ओय गार्गी ओय हा, जा पाय. जा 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 सचिन जा. ए पोरी जा पाया पडलीस का गं? हा?
ठेव.
कोणतरी पडली.
ए ए कसं बघत
काय काय
हसत नाही. पाहिजे ते कोण बोली?
ती बघ भूम आली भूम.
आला आला आला.
इकडे दादा पण आला कामावर.
गाडी आली गाडी आली गाडी आली ती बाई गाडी आली ती बाई ती बाई, ती बाई.
ना तिथे ठेव.
पप्पा पप्पा तो तो पप्पा तो पप्पा
लावा थांब ना, लावला.
तो तोच होते बुडाखाली टोच टोच होते सा नरम आहे ते तो चल हा.
काय केला?
टोपी बरं असते ना आता. काय जरा काय आणि पोडा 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 पप्पा पप्पा पोडा ये ये रे.
आई ना ते आतून ना ते त्यांना नमस्कार करायला पाहिजे ना.
नको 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 बसू दे मी ये. तू पाया पडलीस का नाही? हा पडलीस? जा आता मम्मीच्या जवळ जा ना पाया पड
पडली.
ना. हा पड. हा अरे वा हा.
झाली पूजा. आत्ता लावल्यात आम्ही प्रसाद बनवायला.
तुला फोन येते का नाही असा असा?
यांनी पिलेले, यांनी पिले पिलेले.
केले अलग ठेवते, द्यायला जमत नाही मला.
हा
केले अलग ठेवून द्यायला जमत नाही मला.
हा.
हा तवलंस का शाबू खाली? कुठं तवला?
विचारू.
बस जेवेस.
थंडासारखा अर्धा अर्धा
हा?
थंडा कसा अर्धा अर्धा गलास, तसा पाणी मग अर्धा अर्धा गलास द्यायला.
<laughs> ते बरोबर होलाही नाही पाहिजे ना. तर मग मित्रांनो, व्हिडिओ इकडे थांबवतो. पूजा झाली, मंडळी जेवली, प्रसाद पण खाला आणि आता आम्ही घरी आलो आहे झोपायला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.